नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची बातमी तुम्हाला मी देतोय पीएमश्री शाळाबाबत. आपल्याला माहिती असेल, केंद्र सरकार पुरस्कृत ह्या पीएमश्री शाळा चालू करण्यात आल्या होत्या. दोन हजार बावीसच्या दरम्यान या संदर्भात तरतूद करण्यात आली. त्या संदर्भात केंद्र सरकारकडनं जे बजेट असतं, बजेटमध्ये अमाऊंट सुद्धा तरतूद करण्यात आली होती. मोठ्या प्रमाणामध्ये या पीएमश्री शाळा प्रत्येक राज्याने ह्या राबवण्यासंदर्भात काही नियमावली पण बनवण्यात आली होती. सो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया की पीएमश्री शाळा म्हणजे काय, थोडक्यामध्ये फायदे काय असणार आहे आणि शिक्षकांना या शाळेमध्ये जॉब करत असताना शिक्षक म्हणून काय फायदा मिळू शकतो. आता ही पीएमश्री शाळा कोणासाठी आहे? सरकारच्या अखत्यारीत असणाऱ्या झेडपीच्या शाळा, महानगरपालिका, नगरपालिका किंवा त्याला आपण नवोदय म्हणतो किंवा त्याला आपण काय म्हणूया आपण केंद्रीय शाळा असतात, ह्या सगळ्या शाळांसाठीचे निकष आहे. तुमच्या जर प्रायव्हेट शाळा असेल तर त्यांच्या बाबतीत ह्या पीएमश्री शाळेचे फायदे नाही आहे, पण सरकारी सरकारकडनं चालवणाऱ्या ज्या शाळा असतात ना, त्या शाळेंसाठी ही पीएमश्री योजना लागू करण्यात आली आहे. ही दरवर्षी शाळांची निवडीची पण निकष असतात. शाळांना यासाठी अर्ज पण करावा लागतो. थोडक्यामध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. दुसरं एक प्रमोशनल ॲक्टिव्हिटी आहे. तुम्ही जर स्पर्धात्मक परीक्षांचा अभ्यास करत असाल तर Ignite Academy भरपूर साऱ्या सरळ सेवेच्या एक्झामबाबत, एम पी एस सीच्या एक्झामबाबत आपण मार्गदर्शनपर बॅचेस घेत असतो. त्या बॅचेस जसं की अपकमिंग ज्या येणाऱ्या एक्झाम्स आहे त्यामध्ये तलाठी भरतीची जवळपास सत्तावीसशे अठ्ठावीसशे पदांची जाहिरात येऊ शकते. महानगरपालिका आता जवळपास नवीन मुंबई महानगरपालिकेची ॲड आलेली आहे, एकोणावीस तारीख लास्ट आहे. त्याचबरोबर इतर ज्या महानगरपालिका आहेत त्यांची पण जाहिरात येणार आहे. नाशिकचा कुंभमेळा असेल तर नाशिक जाहिरात हंड्रेड पर्सेंट येणार आहे. वनरक्षक वनसेवक भरती सुद्धा फॉरेस्टमधनं ती एक्झाम येणार आहे. टेटची एक्झाम तर आता अपकमिंग आहे चोवीस तारखेला आणि नगर परिषद सुद्धा जागा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये इथे व्हॅकंट आहे, त्याची पण जाहिरात येणार आहे. सो या संदर्भात मार्गदर्शनपर बॅचेस ॲपमध्ये अवेलेबल आहे. आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये ॲप दिलेला आहे, ॲप डाउनलोड करू शकतो आणि डायरेक्ट परचेस करू शकतो किंवा आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करू शकता. आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. पीएमश्री शाळा म्हणजे नेमकं काय, तर यामध्ये बघा पीएमश्री शाळा योजना ज्याला आपण म्हणतो P M Shri school for rising India, म्हणजे याचं एज्युकेशन लेवल वाढवायची आहे. त्यामध्ये भारत सरकारने ही योजना सात सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी सुरू केली आहे आणि ही केंद्र सरकार पुरस्कृत अशी योजना आहे, म्हणजे केंद्र सरकारकडनं याला काय आर्थिक पाठबळ दिलं जातं. यामध्ये उद्देश काय आहे तर देशभरातील सुमारे चौदा हजार पाचशे प्लस सरकारी शाळांना आधुनिक तंत्रज्ञान, पर्यावरणपूरक पायाभूत सुविधा आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण द्यायचं आणि या माध्यमातून मॉडेल शाळामध्ये रूपांतरित करायचं, जेणेकरून त्या शाळेच्या आजूबाजूला त्या जिल्ह्यामध्ये इतर शाळांना सुद्धा त्या शाळेबद्दल आकस वाटला पाहिजे. त्या शाळेबद्दल ते जे मॉडेल तयार होईल त्यानुसार इतर शाळांनी सुद्धा त्यांच्या शाळेमध्ये ह्या योजना राबवाव्यात किंवा त्या पद्धतीने काम करावं, यासाठी अशा मॉडेल स्कूल शाळा तयार करण्याचं काम हे पीएमश्री योजनेअंतर्गत करण्यात येणार आहे. आता यामध्ये या योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये काय बघा, पहिलं वैशिष्ट्य काय, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस याला आपण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी म्हणतो, याची अंमलबजावणीसाठी शाळा आदर्श ठरते. मग त्यामुळे त्यांनी काय सांगितलं, शाळांमध्ये स्मार्ट क्लासरूम, डिजिटल लायब्ररी, विज्ञान प्रयोगशाळा, V R headsets, video recording labs आणि खेळासाठी उत्तम सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. खूप चांगली गोष्ट आहे. ग्रामीण भागातल्या या शाळांमध्ये जर अशा पद्धतीने पायाभूत सुविधेबरोबर आधुनिकता आणली तर ह्या शाळेमधले शिक्षक, ह्या शाळेमधले विद्यार्थी, पालकांचा समन्वय खूप जबरदस्त होणार आहे. आणि आपण बघतो की ग्रामीण भागामध्ये सुद्धा आता या मोठ्या स्कूलची फार काय म्हणूया आपण उत्कर्ष, काय अट्रॅक्शन वाढलेलं आहे. पालक आता ग्रामीण भागातले आपल्या गावातील शाळेमध्ये न शिकवता मुलांना शिकवत नाहीये, ते डायरेक्ट शहरीच्या भागात शाळांना पाठवतात. ट्रॅव्हलिंग म्हणजे बस असतात, त्या बसनी पाठवतात. सो त्या प्रत्येक गावामध्ये अशा आधुनिक शाळा तयार झाल्या तर नक्कीच याचा फायदा भविष्यात सगळ्यांनाच होईल. दुसरं काय, पर्यावरणपूरक उपाययोजना जसे की सौर ऊर्जा, जलसंधारण, कचरा व्यवस्थापन आणि नैसर्गिक शेतीवर आधारित पोषण बागांचे निर्माण केलं जाणार आहे. खूप चांगलं आहे. विद्यार्थ्यांना स्थानिक उद्योगांशी जोडून कौशल्य विकासासाठी इंटर्नशिपच्या संधी दिल्या जातील आणि शाळांमध्ये कला, खेळ आणि सर्जनशीलतेला प्रोत्साहन देणारे उपक्रम राबवले जातील. आता हे फक्त तुम्हाला दिसताना चार पाच मुद्देच आहे, पण यामध्ये भरपूर सारे प्रोग्राम ते राबवतात. याच्याबद्दलची प्रत्येक प्रोग्राम बद्दलची माहिती किंवा एखादी पीएमश्री शाळा जी आहे त्या शाळेबद्दलची माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओत नक्की देतो. तुम्ही पण तुमच्या आजूबाजूला तुम्हाला जर इच्छुक असेल की आमच्या शाळेत सुद्धा पीएमश्री योजना राबवावी तर त्या संदर्भात तुम्हाला ऍप्लिकेशन करता येतं. आता बघा, शाळेची निवड कशी केली जाते, मग त्यासाठी त्यांनी सांगितलं ह्या योजनेत तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर बघा ही तुम्हाला वेबसाईट आहे, ह्या वेबसाईटला गेल्यानंतर चॅलेंज मोडद्वारे तुम्हाला इथे अर्ज करावा लागतो. शाळांचे मूल्यमापन कर पहिले कर केलं जातं, म्हणजे शाळेची निवड डायरेक्टली अर्ज केला निवड होत नाही. मूल्यमापन म्हणजे कसं, शाळेचं पहिले मूल्यमापन केलं जातं, त्यामध्ये पायाभूत सुविधा कशा आहे, शिक्षकांची उपलब्धता त्या शाळेमध्ये कशी आहे, अध्यापन पद्धती कशी आहे, व्यवस्थापन कसं आहे, या सगळ्या निकषांच्या आधारे त्या शाळेला काही मार्क दिले जातात. जसं की शहरी भागातली शाळा जर असेल तर तिला किमान सत्तर टक्के मार्क ह्या निकषांच्या आधारे पडले पाहिजे आणि ग्रामीण भागातली असेल तर किमान साठ टक्के गुण तिला या निकषाच्या आधारे पडले पाहिजे. जर असे पडले तर त्या शाळेची निवड केली जाते पीएमश्री शाळा म्हणून. यामध्ये बघा प्रत्येक ब्लॉक आणि शहरी स्थानिक संस्थेअंतर्गत बघा जे ब्लॉक शाळेचे ब्लॉक बनले असतात त्या शाळेचे ब्लॉक जसं की केंद्र प्रमुख ते सगळा ब्लॉक असतो त्याचा केंद्र प्रमुख असतो. प्रत्येक ब्लॉक आणि शहरी स्थानिक संस्थेअंतर्गत दोन शाळांची निवड केली जाऊ शकते, एक प्राथमिक आणि एक माध्यमिक अशी किंवा वरिष्ठ माध्यमिक शाळेची निवड केली जाते. म्हणजे प्रत्येक ब्लॉक अंतर्गत किंवा स्थानिक संस्थेअंतर्गत तुम्हाला एकामध्ये दोन शाळांची निवड केली जाते, एक काय प्राथमिक आणि एक माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक शाळेची. या योजनेमुळे सरकारी शाळांमध्ये शिक्षणाची गुणवत्ता, बघा सरकारी शाळा आहे, प्रायव्हेट आहे का या नाही, शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्यास मदत होईल, विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ मिळेल आणि त्यांचा सर्वांगीण विकास साधता येणार आहे. जे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आली याचा पुरेपूर वापर ह्या शाळेमध्ये केला जाणार आहे आणि त्याला पूर्ण मदत ही केंद्र सरकारची प्लस राज्य सरकारची पण असणार आहे. यासाठी तुम्ही ह्या वेबसाईटला भेट देऊन वेळोवेळी ही माहिती पण तुम्ही घेऊ शकता. आता नुकतंच न्यूजपेपरला म्हणजे सकाळ न्यूजपेपर दिलेली माहिती आहे की राज्यातील पीएमश्री शाळा ठरणार रोल मॉडेल. अर्थात ही पीएमश्री योजना याच्यासाठीच आली की ती रोल मॉडेल त्या एरियामध्ये ती रोल मॉडेल ठरली पाहिजे आणि तिच्याकडे बघून बाकीच्या शाळेमध्ये सुद्धा सुधारणा झाल्या पाहिजे. मग या या वर्षासाठी बघा आठशे सत्तावीस शाळांची निवड करण्यात आली, म्हणजे फक्त महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये आठशे सत्तावीस शाळा आहे, त्यामध्ये शिक्षक आणि मुख्याध्यापकांसह सर्व पदे भरली जाणार आहे. आता लक्षात घ्या, ज्या शाळेला पीएमश्री दर्जा किंवा पीएमश्री योजना लागू होईल त्या शाळेचं रूपडच बदलून जाणार आहे. आता त्यात अजून एक महत्वाची, त्या, त्या शाळेमध्ये रिक्वायरमेंटनुसार शिक्षक आणि मुख्याध्यापक ही पदं हंड्रेड पर्सेंट भरली जाणार आहे अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. मग यामध्ये तुमच्या जिल्ह्यानुसार शाळा किती बघा, जिल्ह्याने तुम्ही जर बघितलं तर बघा अकोल्याला अकरा आहे, अमरावती अठरा, औरंगाबाद अकरा, बीड तेरा, भंडारा बारा, गोंदिया तेरा, हिंगोली पाच, अशा ह्या सगळ्या शाळा. जसं की नाशिक मला दिसतंय, मी नाशिकचा नाशिक सव्वीस दिलेलं आहे. जसं की तुम्ही बघितलं संभाजीनगर यामध्ये अहिल्यानगर एकवीस आहे, त्यानंतर यवतमाळला सव्वीस शाळा दिलेल्या आहे, त्यानंतर तुम्ही बघितलं नंदुरबारला आठ शाळा आहे, जळगावला अठरा आहे, लातूरला तेरा आहे, नागपूर एकवीस आहे, गडचिरोली सोळा आहे, रत्नागिरी तेरा आहे. ह्या सगळ्या शाळांना पीएमश्री म्हणून या ठिकाणी एवढ्या शाळांना पीएमश्री दर्जा किंवा पीएमश्री योजना राबवली जाणार आहे. या ठिकाणी जसं नाशिकला सव्वीस आहे, मग सव्वीस शाळा आता निवडल्या जाणार आणि या सव्वीस शाळांना पीएमश्री योजनेअंतर्गत सगळ्या सुविधा पुरवल्या जाणार आहे. ओके, आता ते निकष तुम्हाला मी सांगितले, ते शाळेचे निकष चेक केले जाणार. ग्रामीण भागातले असेल तर किमान साठ टक्के मार्क पडले पाहिजे, शहरी भागात असेल तर किमान सत्तर टक्के मार्क पडले पाहिजे. आता मुख्याध्यापक हा प्रमुख घटक असल्या कारणाने त्या ज्या शाळेची निवड पीएमश्री शाळा म्हणून होईल त्या शाळेमध्ये तुम्हाला बघा शाळेमध्ये मुख्याध्यापक आणि शिक्षकांची रिक्त पदे भरण्याच्या सूचना नुकतीच आता एक मीटिंग झाली आहे. ही मीटिंग कोणी घेतली तर मंत्रालयाचे केंद्रीय शिक्षण मंत्रालयाचे अतिरिक्त सचिव अनिल कुमार सिंगल यांच्या अध्यक्षतेखाली एक आढावा बैठक झाली आणि या पीएमश्री शाळेमध्ये आता शिक्षक आणि मुख्याध्यापकांची शंभर टक्के पदे भरण्यासंदर्भात त्यांनी सूचना दिली आहे. बावीस एप्रिलला ही मीटिंग झाली होती, त्यात त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरं काय, पाच वर्षापर्यंत बदली नाही. या शाळेमध्ये ज्या शाळेला पीएमश्री शाळेचा दर्जा मिळेल त्या शाळेमध्ये जे शिक्षक असतील किंवा मुख्याध्यापक असतील त्यांची पाच वर्षापर्यंत बदली होणार नाहीये. तुम्ही जर इतरत्र बघितलं तर तीन वर्षात बदली होऊ शकते तुमची शिक्षक म्हणून, पण इथे मात्र तुम्हाला पाच वर्षापर्यंत बदली करता येणार नाहीये. किंवा त्यांनी असं म्हटलं की त्या शिक्षकांना ट्रेनिंग आम्ही देणार आहोत, त्या शिक्षकांना ह्या सगळ्या सुखसुविधा सुखसुविधा म्हणण्यापेक्षा विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी ज्या सुविधा लागतात, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी, ते आम्ही उपलब्ध करून देणार आहे आणि त्याचं ट्रेनिंग पण देणार आहे. सो अशा शिक्षकांना आम्ही पाच वर्षापर्यंत त्या शाळेमध्ये ठेवणार आहोत. असं हे गुणवत्तापूर्वक शिक्षण तुम्ही या शाळेमध्ये घेणार आहोत. ओके, मुख्याध्यापक शिक्षकपदे पाच वर्षापर्यंत राहणार आहे. सो या संदर्भात पद्मश्री शाळेसंदर्भात अजून तुम्हाला डिटेल्स पाहिजे असेल तर पुढे मी व्हिडिओ देतो तुम्हाला. याच्यात तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे कमेंटमध्ये टाका. पण पीएमश्री शाळा खूप चांगली योजना आहे, सर्वांसाठी उपयुक्त अशी योजना आहे. नक्कीच याचा फायदा ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या या सरकारी स्कूलनी घेतले पाहिजे किंवा त्या ठिकाणी असणारे पालक समिती असते बघा, समिती असते, त्या समितीने सुद्धा याच्यावर लक्ष घालून याचा फायदा करून घेतला पाहिजे. सो विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ किंवा पालकांना हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला तर लाईक करा. काही शंका असला आमचा हेल्पलाईन नंबर, ह्या नंबरला आपण कॉल करू शकता. तुर्तास थांबतो, धन्यवाद.